नमस्कार, सोनाली हेल्पर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की डिओ लिस्टमध्ये मातृवंदनेचे फॉर्म भरलेल्या डिओ लिस्टमध्ये नाव कसं चेक करायचं आहे ते आपण आज इथे पाहणार आहोत, ते मी तुम्हाला सांगणारच आहे. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता आपण मातृवंदना फॉर्म भरलेला होता, तर आपण त्या वेबसाईटवरती इथे आलेलो आहे आणि आपलं पेज आपलं इथे ओपन झालेलं आहे. तर आता आपली डिओ लिस्ट आपल्याला कशी चेक करायची आपण ते इथून पाहणार आहोत. तर आपल्याला तीन डॉटवरती जायचं आहे. तीन डॉटवरती गेल्यानंतर डाटा एंट्रीवरती आपल्याला जायचं आहे आणि बेनिफिशरी रजिस्ट्रेशन जे आपण नवीन फॉर्म भरलेला असतो तो आपण इथून आपल्याला भरता येतो. इनरोलमेंट सेल्फ रजिस्टर्ड बेनिफिशरी आणि थर्ड नंबरला जे आहे आपलं डिओ लिस्ट, तर ती डिओ लिस्ट आपल्याला चेक करायची आहे. तर आपल्याला इथे क्लिक करून घ्यायची आहे. क्लिक केल्यानंतर जे लाभार्थी डिओ लिस्टमध्ये लेट झालेले असतील ती ते आपल्याला इथे लाभार्थ्यांची नाव आपल्याला इथे दिसणार आहे. तर तुम्ही बघू शकता तिथे लाभार्थीचे नाव इथे ओपन झालेले आहेत. आणि इथून डिओ लिस्टमधून नावं कसे चेक डिलीट करायचे ते पण तुम्हाला सांगणार आहे. हे डिओ लिस्ट आपली चेक इथे आल्यानंतर आपल्याला लास्टला जायचं आहे, स्क्रॉल करून घ्यायचं आहे. असं लास्टला गेल्यानंतर फॉर्म आपल्याला इथून डिलीट करता येऊ शकतो. तर आपल्याला इथे जो लाभार्थी आहे त्याच्यावरती क्लिक करून घ्यायचे आहे आणि beneficiary is regist already register in P M M V Y first child, जो लाभार्थी आधी रजिस्टर झालेला आहे पहिल्या बाळाच्या वेळेस तो इथे आपल्याला आलेला आहे. आणि सेकंड वेळेस जर आपला जो लाभार्थी आहे त्या लाभार्थ्याचा मुलगा जर असेल तर आपल्याला जर डिलीट करायचं असेल सेकंड चाइल्ड तर ते आपल्याला इथे ऑप्शन आलेलं आहे. आणि थर्ड एखादा फॉर्म आपल्याला रिजेक्ट करायचा आहे तर not eligible म्हणून आपण इथे टच केल्यानंतर इथे असं रिजेक्टचं ऑप्शन येतं. आपल्याला इथून रिजेक्ट करायचं आहे. रिजेक्ट केल्यानंतर तो लाभार्थी कायमचा इथून डिओ लिस्टमधून निघून जाणार आहे, म्हणजे तो डि इथून आपण डिलीट करू शकणार आहे. याच प्रकारे तुम्हाला डिओ लिस्ट चेक करता येणार आहे.